सोशल उर्दू हायस्कूलच्या मुलीमध्ये शेख सफा आसिफ इक्बाल प्रथम. सोलापूर सोशल उर्दू हायस्कूलची हुशार व होतकरू विद्यार्थिनी शेख सफा आसिफ इक्बाल हिने दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेत ब्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के गुण मिळवून शाळेतील चारशेहून अधिक मुलीमध्ये प्रथम क्रमांक पटकावला. शाळेत असताना तिसरा क्रमांक मिळवला. शेख सफा हिने आपला उज्ज्वल यशाचे श्रेय आपल्या कुटुंबियांना आणि शिक्षकांना दिले. अध्यक्ष डॉक्टर अखलाक अहमद बाड वाडवान, मुख्याध्यापक रसूल चौधरी, इम्तियाज शाबादी, पर्यवेक्षक यास्मीन शेख, अल्ताफ कुमठेकर यांनी अभिनंदन केले. रिजवान शेख, जुनेद शेख, शोएब उटकूर व इतर शिक्षकांनी शेख सफाला चांगल्या प्रकारे शिकवल्यामुळेच हे यश संपादन करता आले म्हणून कुटुंबियांनी मनपूर्वक आभार व्यक्त केले. गुलबुटीचे संपादक फारुख सय्यद, सी ए मौलाना अब्दुल सत्तार शेख, इतर मान्यवरांनी वडील आसिफ इक्बाल यांचे अभिनंदन केले व सफाचा उज्ज्वल भवितव्यासाठी शुभेच्छा व्यक्त केल्या.